मे महिन्यात रोहिणी नक्षत्राच्या चांगल्या पावसामुळे भूगर्भातील पाणी पातळीत वाढ झाल्याची माहिती वरिष्ठ भूवैज्ञानिक जिल्हा सर्वेक्षण मुस्ताक शेख यांनी दिली.
भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणेअंतर्गत वरिष्ठ भूवैज्ञानिक कार्यालयामार्फत जिल्ह्यातील एकशे एक्कावन्न निरीक्षण विहिरीतील पाणी पातळीची नोंदी घेण्यात आल्या. यंदा जून महिन्याच्या आधीच मे महिन्यातच रोहिणी नक्षत्राच्या पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं जमिनीत चांगलंच पाणी मुरल्यानंतर विहिरीच्या पातळीत आणि भूगर्भातील पाणी साठ्यावर याचा परिणाम होऊन पाणी पातळीत मोठी वाढ झाली. दरम्यान पाच वर्षाच्या पाणी पातळीतील झिरो पॉईंट पंच्याऐंशी मीटरनं वाढ झाली आहे. दरम्यान जिल्ह्यातील शेतकऱ्यांनीही भूगर्भातील पाणी उपसा करताना स्प्रिंकलर ड्रीप पद्धतीचा अवलंब करावा, जेणेकरून भूजल पातळीमध्ये घट होणार नाही याची काळजी शेतकऱ्यांनी घ्यावी, असं आवाहन वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण आणि जिल्हा यंत्रणेचे डॉक्टर मुश्ताक शेख यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलशी बोलताना केलं.
मागील महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी हा चांगला पाऊस झालेला आहे आणि त्याचा परिणामस्वरूप भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडून संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकशे एकोणसाठ निरीक्षण विहिरींचा अभ्यास केला जातो, ज्या माध्यमातून निरीक्षण विहिरींची पाणी पातळी हे मोजमाप केलं जातं. तर हे मोजमापांती असं लक्षात आलं की सोलापूर जिल्ह्याची मागच्या पाच वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षीची जेव्हा पाणी पातळी मोजमाप केली तर शून्य पॉईंट पंच्याऐंशी मीटरने पाणी पातळीमध्ये वाढ आपल्याला दिसून आलेली आहे. एक दोन तीन गोष्टी आहेत. एक तर पडलेला पाऊस आहे हा मे महिन्यामध्ये, आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर की लोकांचा जो पाणी उपसण्याचा जो पद्धत आहे ती म्हणजे अगोदर मोकाट पद्धतीने पाणी उपसलं जायचं, पण आता बरेच लोक अवेअर झालेले आहेत, त्यांना पाण्याचं महत्त्व कळालेलं आहे, त्यामुळे ते ड्रीप आणि स्प्रिंकलर याचा वापर सुद्धा जास्त करतायत. त्यामुळे कमी पाण्यामध्ये जास्त पिकं घेता येत आहेत. हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामध्ये साधारणतः ॲव्हरेज जे सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही पाणी पातळी घेतली तर शून्य पॉईंट पंच्याऐंशी मीटरने मागच्या पाच वर्षाच्या तुलनेत पाणी पातळीमध्ये वाढ दिसून येत आहे. करमाळा तालुक्यामध्ये एक पॉईंट एकोणीस मीटरने वाढ आहे. त्याच्यानंतर माढ्यामध्ये एक पॉईंट तेरा मीटरने वाढ आहे. त्यानंतर अक्कलकोटमध्ये एक पॉईंट सात मीटरने वाढ आणि मोहोळमध्ये एक पॉईंट सात मीटरने वाढ आहे.